आपल्याला आहे ना टीव्ही घ्यायचा आहे नवीन शाईगीला.
कलेक्शन
हा कलेक्शन. चला आपल्याला घ्यायचं आहे.
इडून घ्यायचं काय?
हा मग एक नंबर टीव्ही म्हणजे टीव्ही.
आईला चाल बर,
चला. हा त्या बापू, अरे बापू काढा ना मग.
हळू थांब, चप्पल काढू का? चप्पल काढावं लागेल का?
हा मग
हम्म, चप्पल काढू खरंच.
हा मग काढा ना.
हम्म, चाल.
अहो चप्पल बाहेर ठेवायला लावली तुम्हाला.
अरे पण नेली एखाद्याने मग चप्पल नाही नेणार ना तुम्ही?
मग माझी चप्पल मला कुठे आहे?
अरे पण मग हिच माग चप्पल ही.
ठेवा. कुठं न्यावा का नाही न्यावा?
सेठ राम राम. एक काम करा ना, या पोराची इच्छा आहे, आम्हाला काय करा माहिती का तुम्ही?
त्या पा.
सगळ्यात शेवट किमतीचा म्हणजे कमी किमतीचा आणि सगळ्यात जास्त किमतीचा टीव्ही दाखवा.
आहे ना.
आहे ना?
बापरे, मोठा टीव्ही घ्यायचा, छोटा नाही घ्यायचा आपल्याला.
बरं, कुठं आहे? मधल्या खोलीत आहे का? बरं चला.
चला
हाय हाय, या काय, चाल.
या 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 दादा नमस्कार, बसा. काय
ऐ
तो टीव्ही दाखव.
लागतं तुम्हाला?
बापाला बसू दे ना, तू का बसला?
मी बसलो, तुम्हाला बसायला पाहिजे. बसा बसा.
असं काय दाखव याला काय पाहिजे.
बोला ना शेठ, काय लागतं? काय लागतं?
टीव्ही दे रे बुवा.
सगळ्यात मोठा एलईडी आहे, पंचावन्न इंची एलईडी.
हा रे भाई. काय भाऊ, काय किंमत?
तुम्हाला याच्यात छोटा पण भेटल आणि याच्यापेक्षा अजून पण छोटा भेटल.
नाही रे दादा, आम्हाला मोठाच घ्यायचा आहे.
मोठाच लागतोय का? हा पंचेचाळीस हजारचा आहे.
काय किंमत? अं, बापू अरे क- कमी जास्त काय कर ना दादा.
हा पंचेचाळीस हजारचा आहे. अहो तो काय भाजीपाला आहे का कमी असतं करायला? तुम्ही थांबा, बोलव काका तुम्ही.
माऊली, एवढा मोठा टीव्ही घेतल्यानंतर तुझ्या याला परत साफ करायचं कामच नाही राहायचं भीतीला.
साप म्हणजे टेन्शनच नाही डबल.
हा, मग त्याचा मग टेन्शनच नाही ना डबल.
घरी टीव्ही आहे ना आपला,
तर तुमच्या काळातला टीव्ही हा माझ्या काळातला टीव्ही कळत आहे का तुम्हाला?
म्हणजे पण हा रंगीत आहे, तो ब्लॅक अँड व्हाईट आहे.
धोत्रात आणि जीन्स पॅन्टीचा फरक आहे ना, तो आ- असा टीव्ही मध्ये फरक आहे.
हा असं असं मला कळालं आता, दोतार मोकळं जीन्स पॅन्ट टाईट हा ना,
हा
द्या, पोरची इच्छा आहे तर द्या घेऊन, काय लय महाग नाही टीव्ही तो.
असं आहे का? चालेल ठीक आहे, घेतला, चल जाऊ दे मूर्ती.
बा
करून घेऊ तुम्हाला काय असेल ते, मग बसले करून देऊ काय असेल ते.
हा करून देशील ना? बर बर चालेल, ठीक आहे. बा आता हा काय करा तुम्ही
जाऊ दे भाऊ.
हा फिक्स का?
फिक्स.
हा फिक्स हा करून दे.
पोराला काही थंड व्हायसाठी फ्रीज ब्रिज आपल्या का फ्रीजला अवेलेबल आहे, दोन स्टारचे फ्रीज.
नाही नाही ते नको, ते नाही, ते एवढं मोठं नाही गरज, मग मला झोपायची हाल होईल मावली, नको नको. बरं आता याचीच, आता हे काय करा, हे बुक करून टाका आता.
हा याच्यावर त्याला गेम बिम सगळं खेळता येईल एकदम
ये बुक करून
हम्म
व्यवस्थित.
रिमोट मग
बुक करून
मग रिमोट सगळं जातो ना.
चला आता बिल करून द्या बरं आम्हाला. चला बरं पाठ, चला
चला ठीक आहे, लगेच बिल बिल करून देतो.
चला बरं.
चल, घेतला बघ तो सारखं, चल. हम्म.